नमस्कार, Chitra Katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत करते.
आज इथे आपण garlic prawns fry कसं करायचं ते बघणार आहोत. ही रेसिपी झटपट होते. इथे मी ही कोलंबी साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ती आपण या बाउलमध्ये काढून घेऊया. इथे मी 2 मोठे चमचे लसूण घालते. इथे 2 चमचे कोथिंबीर घालूया, बारीक चिरून घेतलेली. इथे 1 टेबलस्पून आपण ब्लॅक पेपर टाकूया. इथे 1 चमचा चिली फ्लेक्स टाकूया. 1 चमचा ऑरिगॅनो टाकूया. चवीप्रमाणात मीठ टाकूया. 1 चमचा लिंबाचा रस घालूया. यामध्ये आपण 1 चमचा तेल घालूया. आता हे सर्व आपण एकजीव करून घेऊया. आता हे prawns 5 ते 10 मिनिटं मॅरिनेट व्हायला ठेवून देऊया. इथे prawns छान मॅरिनेट झालेले आहेत. आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घालूया. आता हे सर्व एकजीव करून घेऊया. कॉर्नफ्लॉवर घातल्याने त्याला एक छान क्रिस्पीनेस येतो. आता इथे पॅनवर तेल छान तापलेलं आहे. यामध्ये आता आपण prawns सोडूया. इथे prawns मिक्स करून फ्राय पॅनवर एक एक करून आपण फ्राय करायला टाकूया. तुम्ही स्टिकलाही लावून हे prawns फ्राय करून घेऊ शकता. अशीच मी सर्व prawns पॅनमध्ये टाकून घेते. अशा प्रकारे इथे सर्व prawns मी फ्राय करायला लावले आहेत. तर आता हा जो मसाला उरलाय तो आपल्याला या प्रॉन्सवर लावून घ्यायचा आहे. आता इथे prawns मीडियम गॅसवर 4 ते 5 मिनिटं फ्राय करूया. मग एक साईड झाली की आपण prawns पलटी करून दुसरी साईडनी पण फ्राय करून घेऊया. आता इथे प्रॉन्सची एक साईड फ्राय करून झाली आहे. आता हे सगळे prawns मी पलटी करून घेते. गार्लिकचा एक छान असा सुगंध पसरलेला आहे पूर्ण घरात. अशा prawns घेताना एकदम मी 3-4 घेतलेले आहेत, तशा पलटी करून घेऊया. इथेही prawns दोन्ही साईडून खरपूस अशी फ्राय करून झालेली आहे. prawns फ्राय करायला जास्त वेळ लागत नाही, हार्डली 3 ते 4 मिनिटात दोन्ही बाजू होऊन जातात, कारण prawns ऑलरेडी सॉफ्ट असते तर ती पटकन फ्राय होते. garlic prawns तयार आहे. मी आशा करते ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की सांगा ही रेसिपी कशी झाली ती. आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.